राहुरी शहरात गावठी कट्टा व गांजा विक्री करण्यासाठी आलेल्या दोन आरोपींना राहुरी पोलीस पथकाने दिनांक 19 जानेवारी 2024 रोजी सकाळी नगर मनमाड महामार्गावर सापळा लावून पकडले. पोलीस पथकाने सराईत आरोपींच्या मुसक्या आवळून त्यांच्याकडून मुद्देमाल जप्त केलाय. राहुरी पोलीस ठाण्यात नव्यानेच हजर झालेले पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी दिनांक 19 जानेवारी 2024 रोजी पोलीस पथकाला सोबत घेऊन धडाकेबाज कारवाई केली. दोन अज्ञात तरुण हे राहुरी पोलीस ठाणे हद्दीत गावठी कट्टा विक्री करण्यासाठी येत आहे, अशी खबर गुप्त बातमीदारामार्फत पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना मिळाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, पोलीस हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, विकास साळवे, नदीम शेख, प्रमोद ढोकणे, प्रवीण आहेर, प्रवीण बागुल, गोवर्धन कदम, अजिनाथ पाखरे यांनी राहुरी शहरातील नगर मनमाड राज्य महामार्गावर जुने बस स्थानक परिसरात सापळा लावला. काही वेळाने आरोपी तेथे मोटरसायकलवर आले, तेव्हा पोलीस पथकाने मोठ्या शिताफीने आरोपीची धरपकड करत मुसक्या आवळल्या. आरोपींची अंगझडती घेतली असता 1 किलो 400 ग्रॅम गांजा तसेच एक गावठी कट्टा, 3 जिवंत काडतूस असा मुद्देमाल आढळून आला. सदर मुद्देमाल जप्त करून आरोपी जॉन कॅसिनो परेरा व 36 वर्ष तसेच अब्दुल वाहद सय्यद शबीर व 31 वर्ष, दोघे राहणार अहमदनगर यांना गजाआड करण्यात आले.
आज 19 जानेवारी 2024 रोजी गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळालेली होती की राहुरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कुणीतरी अज्ञात इसम देशी बनावटीचा कट्टा पिस्टल घेऊन येणार आहे. सदर गोपनीय माहितीच्या अनुषंगाने आम्ही राहुरी पोलीस स्टेशन येथील पथक नेमून कारवाई केली असता सदर इसमांनी त्या कट्ट्यासोबतच गांजा आणल्याचे निष्पन्न झालेले आहेत. दोन्ही इसमांना अटक करण्यात आलेली असून साधारणतः 1 किलो 400 ग्राम वजनाचा गांजा तसेच एक देशी कट्टा आणि 3 जिवंत राऊंड जप्त करण्यात आलेले आहे. पुढील तपास उपणी खोंडे करत आहे.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, अप्पर पोलीस अधीक्षक स्वाती बोर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या घटनेत ताब्यात घेतलेले आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर विविध पोलीस ठाण्यात अनेक गुन्हे दाखल आहे. सदर आरोपीवर राहुरी पोलीस ठाण्यात आर्म ॲक्ट कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे हे करत आहे. व्हिजन प्लस न्यूजसाठी मिनाश पटेकर, राहुरी.